मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तूप खाण्याचे फायदे. मित्रांनो, तूप हा स्वयंपाकघरातील एक अविभाज्य घटक आहे. जुन्या काळामध्ये युद्धात, लढाईत झालेल्या जखमा भरून येण्यासाठी तुपाचा वापर केला जात असे. तूप जेवढे जुने असते तेवढे ते गुणकारी असते. तूप हे मधुर, अत्यंत बलवान, थंड, पित्तशामक, मेद, मज्जा आणि शुक्राणूंचे पोषण करणारे असते. स्मरणशक्ती वाढवण्यासाठी दररोज तूप खाणे खूप आवश्यक आहे. मेंदूवर तुपाचे कार्य होते. वजन वाढायला लागले की आपला आहार नियंत्रित करून ते कसे कमी करावे याबद्दल अनेक जण सल्ले देतात. सर्वात प्रामुख्याने सल्ला दिला जातो तो तूप न खाण्याचा. परंतु मित्रांनो, दररोज सकाळी एक ग्लास कोमट पाण्याबरोबर एक चमचा तुपाचे जर आपण सेवन केले आणि त्यानंतर अर्धा तास काहीही खायचे नाही, त्यामुळे काय होते मित्रांनो, त्वचेचे आरोग्य सुधारते, त्वचेचा कोरडेपणा नाहीसा होऊन त्वचा ही मुलायम नितळ दिसू लागते. तुपामुळे त्वचेला आर्द्रता मिळत असल्याने रुक्ष झालेली त्वचा ही मृदू होते. सांध्याची दुखणी बरी होण्यास सुद्धा रिकाम्या पोटी जर आपण तुपाचे सेवन केले तर आपल्याला खूप फायदा होतो. त्यातील ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स हाडाचे आरोग्य सुधारण्यास मदत करीत असतात. रिकाम्या पोटी जर आपण तुपाचे सेवन केले तर आपली केसांची गळती कमी होते. केसांना व स्काल्पला पोषण मिळून केस हे मुलायम आणि चमकदार दिसू लागतात. तसेच मित्रांनो, ज्या व्यक्तींना भूक लागत नाही अशा व्यक्तींनी जर रिकाम्या पोटी जर तुपाचे सेवन केले तर भूक लागते. डोळ्यांच्या समस्यांसाठी तूप हे खूप उपयोगी आहे. दररोज याचे सेवन केल्याने डोळ्यांसंबंधित सर्व समस्या ह्या दूर होतात. तोत्रेपणा, बोबडेपणा असणाऱ्यांनी तुपाचे सेवन करावे, त्यामुळे स्वरयंत्र सुधारते आणि त्यांचा आवाज सुधारतो. वात पित्त या विकारावर तूप हे खूप उपयोगी आहे. जर आपण याचा नियमित आहारात समावेश केला तर त्यामुळे वात पित्त दूर होण्यास फायदा होतो. मी आपलं डोकं दुखत असेल तर तूप हे थोडं गरम करून घ्यायचं आहे आणि गरम केल्यानंतर एक ते दोन थेंब या तुपाचे आपल्या दोन्ही पुड्यांमध्ये टाकायचे आहे. त्या किंवा आपल्या कपाळावर जर मालिश केली तर आपल्याला त्यापासून लगेच आराम मिळू शकतो. त्वचा विकार, जखमा, अंगाला खाज, पायाच्या टाचा दुखणे, अंग फुटणे इत्यादी त्वचांसंबंधित आजारांवर तूप हे खूप उपयुक्त आहे. आपणास नेहमी जर उचकी लागत असेल तर तूप थोडे कोमट करून खावे, त्याने आपली उचकी लगेच थांबू शकते. आपले पोट साफ होत नसेल, बद्धकोष्ठता, अपचनाचा त्रास असेल तर रात्रीच्या वेळी झोपण्याच्या अगोदर एक ग्लास एक ग्लासभर दुधामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालून ते प्यायचे आहे. जर आपण असं केलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्यास शौचास साफ होते आणि आपलं पोट साफ होतं. तसेच मित्रांनो, या मूळव्याधाचा त्रास या ठिकाणी बरा होऊ शकतो. कॅन्सरच्या पेशंटला तूप म्हणजे हे अमृता समान असते. तुपात कॅन्सरच्या पेशींची वाढ थांबवण्याची शक्ती असते. म्हणून मित्रांनो, जर आपण दररोज नियमित जर या अशा प्रकारे जर तुपाचे सेवन केले तर आपणास आपण निरोगी राहाल. जर आवडला तर लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.